नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालील 105 क्विंटल जास्तीचा दर आहे 4100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरही 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 400 क्विंटल जास्तीत दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव पाचोरा या ठिकाणी अवकालेली 250 क्विंटल जास्तीत दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली 2525 क्विंटल जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीत दर 4125 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.